नमस्कार. संध्याकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघूयात आजच्या संध्याकाळच्या ठळक घडामोडी. भारताचा आर्थिक वृद्धी दर सहा पॉईंट तीन टक्क्यांनी. जागतिक बँक. रेल्वेच्या तात्काळ तिकिटासाठी आधार संलग्न ओ टी पी नोंदणी बंधनकारक. मुंबई पुण्यात पुढचे दोन ते तीन दिवस कोसळणार भरपूर सारा पाऊस. आषाढी वारीसाठी मध्य रेल्वे सोडणार ऐंशी विशेष गाड्या. भारत देश आता लवकरच दुसऱ्या क्रमांकावर येणार. सरकारी अधिकाऱ्यांना आता सत्तरीपर्यंत कंत्राटी पद्धतीने काम करता येणार. तर आपण चॅनलवर नवीन आहात का? नक्की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.